तरी आपण वरती बी बाकीना स्प्रे करेले आणि आता आपण खालते औषधी सोडा नु. तरी आपलं लायले 3000 झाड, तरी 3000ले एवढं आपण मटेरियल सोडी राहणू. आपला महबूब भाऊ अशा प्रकारे आपलं जे केळीले आपले बुरशीनाशक आणि जो करपा आहे त्यावर जी औषधी सोडणी ती प्रक्रिया आपल्या आता चालू होई राहिली. बघू शकता तुम्ही. आता आपल्या आडे ड्रिप माई औषध देणं आहे आपले केळीले दुरीने. तरी आता आपण तिबाग जासूत आणि आपला महबूब भाऊ आपण तडे जो आणतो बॉल सांगतो, तुम्ही औषध सोडा. त्या टाइमला आपण तडे नळ्या वगैरे चेक करीशी दखलीसूत ते आपला झाडले व्यवस्थित औषध उन्हा किंवा भेटना का भाऊ असं. येलेत आपली केळीमा जटे आपला औषध आपल्या केळीना मुळासले देणं आहे. तरी आपला जो मल्टीपॅक्सना भाऊ आहे त्याला आपण प्रत्यक्ष वावरमा लिसनी, त्याला दकाडीसनी, त्याने आपल्या जसं जसं प्रक्रिया करायला ना तसा प्रकारे आपण करीत आहोत. तरी सगळं गोड परिवारला परत एकदा मी तेच सांगस, कोणतं बी आपला पीक राहना तडे आपला ज्या कंपनीवाला भाऊ आहेत किंवा जे अनुभवी आहेत त्यासले बलायशीच आपण कोणती बी प्रक्रिया किंवा आपल्या पिकेसले फवारणी म्हणा किंवा ड्रिपिंग खते म्हणा, बुरशीनाशक म्हणा, व्यवस्थितरित्या देवाना. बघू शकतोस तुम्ही, अशा प्रकारे आपला आते जे बुरशीना जी बी बुरशी हुई खाले आणि जो आपला एक करपा आहे त्यावर पण कंट्रोलमध्ये, त्यामुळे आपण ड्रिपिंग औषध दे आहोत. आणि बघू शकतस आपला जे केळी आहे इना निसवाड आते चांगल्यापैकी सुरुवात हुई जायले. तरी आपण ज्या बाकीना ज्या कम्म आहेत त्या काय अजून आपण मोडेल नाही आहेत, कारण आपले जास्त करीस नाही जेवढा निसवाड आपला.